नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा मोठी अपडेट, सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ. लातूर असेल, उदगीर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा महत्त्वाचे मार्केटचे बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव सोयाबीन मार्केटला मिळालेला आहे चार हजार आठशे रुपये. तो मिळाला आहे मालेगाव वाशिम या मार्केटमध्ये. तसेच अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, या ठिकाणची कमीत कमी आवक आणि सर्वाधिक आवक याच्याविषयीचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून मार्केटची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येईल. सुरुवातीला पहिलं मार्केट जे बघणार आहोत याच्यामध्ये अमरावती सोयाबीन मार्केट पाच हजार दहा क्विंटल आवक आली आहे. सरासरी बाजारभाव जो जर बघितला तर चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये मिळालेला आहे. सर्वाधिक बाजारभाव अमरावती शहरामध्ये चार हजार पाचशे रुपये. नंतर मूर्तिजापूर सहाशे क्विंटल आवक आली आहे, तीन हजार पाचशे पन्नास ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर लातूर पंधरा हजार उच्चांकी आवक आलेली आहे, तीन हजार सातशे ते चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला लातूर या शहरामध्ये आज बघायला मिळतात. सर्वाधिक बाजारभाव सत्तेचाळीस रुपये प्रति किलो. त्यानंतर मलकापूर चारशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवक आली आहे, चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर मलकापूरमध्ये त्रेचाळीसशे, चौवेचाळीसशे, पंचेचाळीसशे रुपये आहे. त्यानंतर अंबेजोगाई सोयाबीन मार्केट नऊशे पन्नास क्विंटल आवक आली आहे, चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अंबेजोगाई शहरामध्ये आहे. सरासरी दर अंबेजोगाईमध्ये चार हजार पाचशे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मालेगाव वाशिम या ठिकाणी दोनशे सत्तर क्विंटल आवक आले आहे, अडतीसशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सर्वाधिक दर महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसशे रुपये मालेगाव वाशिम या ठिकाणी मिळाला आहे. त्यानंतर सरासरी बाजारभाव बघूया. कारंजा चार हजार चारशे पंचवीस रुपये, तुळजापूर चार चारशे, मालेगाव वाशिम चार आठशे, धुळे चार शंभर, सोलापूर चार चारशे, अमरावती चार चारशे, नागपूर चार तीनशे, हिंगोली चार तीनशे, मेहकर चार पाचशे, लासलगाव निफाड चार चारशे, देऊळगाव राजा चार चारशे, गंगाखेड चार हजार दोनशे, मलकापूर चार पाचशे, मूर्तिजापूर चार चारशे, हिंगोली खानेगाव नाका चार चारशे, उमरेड चार चारशे, बीड चार चारशे, लातूर मुरुड चार हजार चारशे. तसेच महाराष्ट्रात इतर ठिकाणी मूर्तिजापूर चार चारशे, गंगाखेड चार दोनशे, अंबेजोगाई चार पाचशे, मंठा चार चारशे, मुरुम चार चारशे, तसेच चांदूर बाजार चार हजार चारशे, राजुरा चार हजार दोनशे पंच्याहत्तर. तसेच इतर ठिकाणी बघितला मुरुम चार चारशे, सेनगाव चार दोनशे, चांदूर रेल्वे चार चारशे, राजुरा चार तीनशे, तसेच सिंधी सेलू चार चारशे, सिंधी फक्त सिंधी चार तीनशे. महाराष्ट्रात जो काही बाजारपेठेमध्ये जो काही बॅकलॉग होता पस्तीसशे, छत्तीसशे, अडतीसशे रुपये सरासरी बाजारभाव गेल्या काही आठवड्यामध्ये होता, त्याच्यामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आपण चॅनलच्या माध्यमातून पाठीमागे सांगितलं होतं की बाजारभाव पाच हजारच्या पार जाणार आहे. बघा, तसेच त्याच पद्धतीने बाजारभाव एकदा वाढण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा.